नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल. आवक आली दोन दोन तीन हजार दोनशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटलेले आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल. आवक आलेली एक हजार चारशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटलेले आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली दोन दोन हजार आठशे क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेले आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण भेटलेले आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली चार हजार चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटलेले आहे सात हजार पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण भेटलेले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली पाचशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली दोनशे एकतीस क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटलेले आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सात हजार पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा, जात आहे एक एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली दोनशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सहा हजार सहाशे वीस रुपये, कमाल दर भेटलेले आहे सहा हजार आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे परभणी, जात आहे हायब्रिड, आवक आलेली चौदाशे क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सात हजार पंच्याण्णव रुपये, कमाल दर भेटलेले आहे सात हजार एकशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली अडुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे पाच हजार आठशे तीस रुपये, कमाल दर भेटलेले आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सहा हजार चारशे पंधरा रुपये. नंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सात सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटलेले आहे सात हजार पन्नास पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली सातशे पाच क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटलेले आहे सहा हजार नऊशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सहा हजार सहाशे पन सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली नऊशे क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटलेले आहे सात हजार पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लोकल, आवक आलेली तेरा क्विंटलची, किमान दर भेटलेले आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली एक हजार दोनशे दहा क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार साठ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली आठ हजार पाचशे क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव. जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली चार हजार सहाशे क्विंटलची. किमान दर भेटलेले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटलेले सात हजार एकशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे संगमनेर. आवक आलेली एकशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटलेले पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटलेले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली तीन हजार तीनशे क्विंटलची. किमान दर भेटलेले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटलेले सहा हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. आवक आलेली तीन हजार नऊशे क्विंटलची. किमान दर भेटलेले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटलेले सात हजार साठ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार आठशे सत्तर रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.